परिवर्तन न्यूज लाईव्ह, बातमी अशी जी व्यवस्था बदलेल.
करमाळा तालुक्याचा चेहरा मोहरा मला बदलायचा आहे, आमदार संजय मामा शिंदे यांचं वक्तव्य. विकास ही चिरंतन आणि निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. या प्रक्रियेमध्ये 2019 ते 24 मध्ये मी माझ्या परीने योगदान दिलं. सर्वच विकास कामं पूर्ण झाली असं नाही, परंतु जो काळ मला मिळाला त्या काळात पायाभूत विकास करण्याचं काम मी केलं. इथून पुढच्या काळात तालुक्याला औद्योगिक, शैक्षणिक व सांस्कृतिक क्षेत्रात ओळख निर्माण करून तालुक्याचा चेहरा मोहरा बदलणं हे आपलं उद्दिष्ट आहे, असं आमदार संजय मामा शिंदे यांच्या जाहीरनाम्यातून स्पष्ट होत आहे. करमाळा विधानसभा मतदारसंघात निवडणूक रिंगणात उतरलेले अपक्ष उमेदवार आमदार संजय मामा यांनी जाहीरनाम्यात करमाळा शहराच्या हद्दवाढीसह नवीन विकास आराखडा, शेती, वीज, आरोग्य व शिक्षण या घटकावर भर दिलाय. करमाळ्यात केळी संशोधन केंद्र सुरू करणं व कृषी महाविद्यालय सुरू करण्याचा मानस आमदार शिंदे यांनी व्यक्त केला. आमदार संजय मामा शिंदे यांनी करमाळा मतदारसंघात प्रचारात आघाडी घेतली. करमाळ्यातील 118 व माढा तालुक्यातील 36 गावांमध्ये त्यांचा जोरदार प्रचार सुरू आहे. 2019 ते 24 दरम्यान केलेल्या विकास कामांमुळे माझ्यावर मतदारांचा विश्वास आहे. नेते एका बाजूला आणि मतदार एका बाजूला अशी स्थिती असून ही निवडणूक जनतेने हातात घेतली, असं आमदार शिंदे यांनी एका सभेत स्पष्ट केलंय. करमाळ्यातील मतदाराच्या विश्वासास पात्र राहून मी येणाऱ्या काळात काम करणार आहे. जिल्हा परिषदेचा अध्यक्ष असल्यापासून मी करमाळ्याला निधी देतोय. विकास काम करताना कधीही राजकारण केलं नाही. आलेल्या प्रत्येक व्यक्तीचं काम मी केलं, तो विरोधक असो की माझा, विकास कामात मी कधीच राजकारण केलं नाही, असं ते म्हणाले. येणाऱ्या पंचवार्षिकमध्ये आमदार शिंदेचे पुढील गोष्टींना प्राधान्य राहील. कुकडी उजनी योजना सुरू करण्यासाठी काम प्रयत्न करणार असून या माध्यमातून 40 गावातील 24,000 हेक्टर क्षेत्र ओलिताखाली आणणार आहे. दहेगाव उपसा सिंचन योजनेचं काम बंद नलिकेतून होत आहे, त्यामुळे बचत होणाऱ्या पाण्यातून नवीन समाविष्ट करण्यासाठी 12 गावांचा सर्वे करून बंद नलिकेतून पाणी देण्यावर भर राहणार आहे. मराठवाड्याला पाणी जाणाऱ्या बोगद्याच्या 9 शॉफ्टद्वारे पाणी उचलण्याची परवानगी मिळण्यावर भर देणार आहे. सीना माढा उपसा सिंचन योजनेचं पाणी बेंद ओढ्यात सोडलं जाणार आहे. सौंदेत 132 केव्ही वीज उपकेंद्र उभारणार व सावडीत 765 केव्ही वीज उपकेंद्र उभारणार आहे. करमाळा शहरात नवीन पाणी पुरवठा योजना केली जाणार, नवीन विकास आराखडा तयार केला जाणार व विस्तारीकरण केलं जाणार आहे. मांगी MIDC येथे पाणी पुरवठा योजना सुरू करणं व येथे नामांकित कंपन्या आणून रोजगार निर्मिती केली जाणार आहे.
परिवर्तन न्यूज लाईव्ह, बातमी अशी जी व्यवस्था बदलेल.